एकता महिला मंचच्या बार्शी तालुक्यातील विविध गावामध्ये कृषी विभागामार्फत शेतकरी महिला सभासदांना तूर बियाण्यांचे वाटप. आज दिनांक 28 जून 2025 रोजी कृषी विभाग कार्यालय बार्शी येथे एकता महिला मंचच्या शेतकरी सभासदांना कृषी विभागामार्फत तूर बियाण्यांचे वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. बार्शी तालुक्यातील विविध गावामध्ये महिला सभासदांना तूर बियाण्यांचे एकूण 40 किट वाटप तालुका कृषी अधिकारी संतोष कोयले यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर एकता महिला मंचच्या शेतकरी महिला सभासदांना मार्गदर्शनपर बोलताना तालुका कृषी अधिकारी यांनी सोयाबीन लागवड तंत्रज्ञानाबद्दल माहिती देऊन कृषी विभागाच्या विविध योजना सांगून त्याबद्दल लाभ घेण्याचे आवाहन तालुका कृषी अधिकारी संतोष कोयले यांनी केले. सोयाबीन पिकाच्या खत व्यवस्थापनाबद्दल कृषी अधिकारी विलास मिस्किन यांनी देखील मार्गदर्शन केले. शेततळे योजनेबद्दल व शेतकरी स्वयंसहायता बचत गट स्थापनेबद्दल अमोल गायकवाड यांनी माहिती दिली. यावेळी उपस्थित तालुका कृषी अधिकारी संतोष कोयले, कृषी अधिकारी विलास मिस्किन, कृषी अधिकारी जीवन जगदाळे, कृषी अधिकारी अमोल गायकवाड, गणेश पाटील, कृषी विभाग बार्शी, तसेच एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर, तसेच एकता महिला मंचच्या शालन दसवंत, नूरजहा शेख, जास्मिन शेख, सविता आपुने, पल्लवी भालेराव, शबनम सय्यद, दीपाली गरड, पूजा दारडे, स्वाती चव्हाण, ज्योती आपुने, मनीषा सुतार, सविता दसवंत, जयश्री दसवंत, मनीषा काजळे, सुखनंदा सुरवसे, शुभांगी भड, कोमल काजळे, महादेवी माने, मधुरा दसवंत, करिश्मा शेख, मैनाबाई जाधव, रत्नमाला कोळी, सारिका जाधव इत्यादी सदस्या यावेळी उपस्थित होत्या. Bureau report, PK News, Barshi.